नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आंब्याच्या झाडाला पाच वर्षानंतर पाणी किती लागतं. आता सध्या समजा उन्हाळा आहे, यावर्षी दुष्काळ आहे, याला पाणी किती लागतं आंब्याच्या झाडाला? तर शेतकरी मित्रांनो, आपण दिवसभर पाणी पितो आणि तितकं पाणी लघवीतून जात नाही. पन्नास टक्के पाणी आपलं घामावाटे जातं. आणि घामावाटे का जातं तर निसर्गाचा नियम आहे, ज्यावेळेस ऊन लागेल तुम्हाला आणि ते अंग गरम होतो, ती घाम येऊन हवेनं अंग थंड होतं त्या घामाच्या पाण्यानं, आणि ती जी उष्णता आहे ती कंट्रोल करायचं निसर्गानं ती एक वरदानच म्हणा दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे दररोज एका आंब्याच्या झाडाला पानाची उष्णता किंवा गरमपणा कमी करण्यासाठी किती पाणी लागतं एका स्क्वेअर फुटाला? आता इतर पिकाला, द्राक्षासारख्या पिकाला पाणी जास्त लागतं. तर ज्यावेळेस दुपारचं टेम्परेचर वाढतं त्यावेळेस पानाच्या भोवताली भोवऱ्याच्या स्वरूपात पानातून बाष्पीभवन होत असतं, म्हणजे झाड ती पानाच्या बाहेर पाणी फेकत असतं. त्याच्यामुळं त्या झाडाची जी गरमाई आहे पोळत असतं, ती गरम होतं, त्याच्यामुळं ती उष्णता कंट्रोल करायचं काम ही निसर्गानं झाडातसुद्धा दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, आंब्याच्या पानात किंवा आंब्याच्या पानावर तुम्ही आंब्याचं पान चुरगळून बघा, बारीकसा त्याच्यावर केवालाईनचा थर आहे. आपण म्हणतो आंब्याच्या झाडाला पाणी कमी लागतं, द्राक्ष डाळिंबापेक्षा नक्कीच पाणी कमी लागतं. पण पाणी कमी लागतं म्हणजे किती कमी लागतं? हवेत फेकण्यासाठी त्याला दररोज पाणी किती लागतं? तर आपण धरू दुपारच्या सावली पडल्यावर जर आपण ती सावली मोजली त्याचा पराग जर मोजला समजा चोवीस फूट आहे, गोल आंब्याच्या बुडातून सावली जर आपण मोजली टेपनं समजा चोवीस फूट आहे म्हणजे पस्तीस स्क्वेअर फूट ती क्षेत्र झालं. तर त्याला साधारण सतरा लिटर पाणी दररोज हवेत फेकण्यासाठी पाहिजे. बघा आंबा बागायतदार शेतकऱ्यांनो, बारकाईनं ऐका, हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आता तुम्ही म्हणाला दररोज सतरा लिटर पाणी जर त्याला फेकायला लागतं घामासाठी, तर त्याच्या दैनंदिन जीवनासाठी किंवा दैनंदिन त्याच्या खर्चासाठी स्वतःसाठी किती शेंडा वाढ आहे, खोड वाढ आहे किंवा अन्नसाठा करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या जी बाष्पीभवनाचा वेग आहे आणखीन जर कमी करायचा असेल तर बाजारामध्ये केवालाई नावाचं, त्याच्यावर केवालिन अँटीसंट्रस अशा नावाने येतं केवालिन, त्याचा जर स्प्रे केला आपण झाडावर तर सतरामधून आणखीन त्याच्या निम्म म्हणजे आठ ते नऊ लिटर दररोज पाणी बाहेर फेकलं जातं. त्याच्यापेक्षा जर आपण कमी करायला गेला तर पानाचं टेम्परेचर वाढतं आणि मग पानं वाळायला लागतं. म्हणून एकतर ती पानं टेम्परेचरला पर्णछिद्र बंद करतात. अजून जर आपण त्याचं जर बंद करायचा प्रयत्न जर केला तर उष्णतेमुळं एवढं ती टेम्परेचर वाढ, कारण पाणी फेकायचं बाहेर बंद झाले. तर केवालेंचे जर एक दोन स्प्रे केले तर नक्कीच दुष्काळाला ती तुम्हाला साथ मिळणार आहे. पण आता प्रश्न असा राहिला आहे, नक्की आंब्याच्या झाडाला समजा त्याचा घेऱ्या किंवा त्याचं डेव्हलप जी झालेला आहे सांगाडा ती चोवीस स्क्वेअर फूट आहे, तर मग ह्याला पाणी किती लागेल ही मुद्दा महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, साधारण बाहेर पाणी फेकण्यासाठी दहा लिटर आणि त्याला स्वतःसाठी दहा लिटर म्हणजे वीस लिटर पाणी दररोज एका झाडाला असलंच पाहिजे. त्याची उंची साधारण सात फूट, आणि घेर चोवीस फुटाचा. आता ह्याच्यातसुद्धा आपल्याला आणखीन पाण्याची बचत करता येते, पण ती झाडावरचा आंबा काढल्यानंतर त्याच्या फांद्या कमी करून झाड वाचवता येतं. नाहीतरी आंब्याला तुम्ही पंधरा ते वीस दिवसाला जरी पर डे वीस लिटर प्रमाणे दहा दिवसाला दोनशे लिटर जर पाणी प्रत्येक झाडाच्या बुडाला जर दिलं आळं करून तर नक्की शंभर टक्के तुम्हाला खास रिझल्ट मिळतील. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, आंब्याचं झाड म्हणजे वडाच्या झाडाचा दुसरा भाऊ. वडाचं झाड बघा, एकदा चिटकलं रे चिटकलं ती कसल्याच दुष्काळात मरत नाही. त्याच्या जर मुळ्या तोडल्या किंवा त्याला उपटलं तरच मरते, नाहीतर त्याला पाणी नसू असू त्याच्यावर सुद्धा एक केवालीन निसर्गानं केवालींचा एक थर दिला. आणि आंब्याच्या पानावर सुद्धा नॅचरली बारीक पातळ प्लास्टिकसारखा केवालींचा थर आहे, त्याच्यामुळं पाण्याची बचत करणारं आंब्याचं झाड. पण शेतकरी मित्र, असं नाही, तुम्ही जर त्याची भूक आहे त्याच्यापेक्षा जर कमी के दिलं पाणी तर वाळवी, हुंगणी आणि अनेक किडी त्याच्यावर हल्ला करतात मुळ्यावर आणि झाड वाळतं. ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस वाळवी, हुंगणी आणि खोड पोखरणाऱ्या किडी इतक्या त्याच्यावर हल्ला करतात, ती झाड वाळून जातं. म्हणजे दुसरी त्याच्या मागं एक भोंगा लागतो किंवा आजार पडतो, आजारी पडतं. आणखीन म्हणजे अशा वेळेस नक्कीच आपल्याला जमिनीमध्ये कीटकनाशकाची फवारणी किंवा कीटकनाशक काहीतरी टाकायला पाहिजे, नाहीतर कमी पाण्यामुळं पुन्हा ती दुसरा किडीचा ताप. आणि याच्याही पेक्षा जर तुम्ही कमी पाणी केलं तर झाड जिवंत राहील पण त्याचं वाढ होणार नाही, अन्नसाठा होणार नाही, अन्न तयार करणार नाही. अतिउष्णतेमुळं एक तर त्याला जगणं ही पडतं आणि जी ऊर्जा असेल ती सूर्याच्या निसर्गाला तोंड देण्यासाठी खर्ची केली जाते. उन्हाला तोंड देण्यासाठी जी असल पाणी ती खर्ची पडतं आणि अन्न तयार होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, एका झाडाला त्याच्या वाढीनुसार, आता तुमच्या लक्षात आलं असं, एका झाडाला त्याच्या वाढीनुसार पर डे पाणी किंवा दर दहा दिवसाला आंब्याच्या झाडाला किती लागतं ही तुम्हाला सांगितलं. माझ्या मनाने किंवा मला वाटतं आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल किंवा कळला असेल, आणि कळलं नसलं तर माझा एक नंबर आहे, त्या नंबरवर नक्कीच तुम्ही मला फोन करून विचारा, शहाण्णव तेवीस पंचवीस अडोतीस त्र्याहत्तर. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. असाच तुमचा माझ्यावर लळा राहू द्या.